राज्य सरकारने मराठा समाजाला दिलेले आश्वासन पूर्ण करत नसल्याच्या निषेधार्थ चाळीसगावात सकल मराठा समाजाचे तहसील समोर सरकारच्या निषेधार्थ बोंबाबोंब आंदोलन. राज्यातील ज्या मराठा समाजाच्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्यांच्या रक्तनाते संबंधातील लग्न नाते संबंधाने निर्माण झालेले सगळे सोयरे याची राज्य सरकारने अधिसूचना काढली असून तिचे कायद्यात रूपांतर करण्याच्या गृह चौकशी माध्यमातून आरक्षणाचा लाभ देण्याचे सरकारने मान्य केले आहे. याबाबत अधिसूचना मुख्यमंत्री यांनी स्वतः आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांना दिलेली आहे. वाशी येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी राज्यभर मराठा आंदोलकांचे दोन दिवसात गुन्हे मागे घेऊन विधानसभेचे अधिवेशन घेऊन सगळे सोयऱ्यांचा अधिसूचनेचा कायदा करणार असल्याचे आश्वासन देऊन ही मराठा समाजाला दिलेला शब्द पूर्ण करत नसून राज्य सरकार वेळ काढूपणा करत असल्याच्या निषेधार्थ चाळीसगाव सकल मराठा समाजाच्या वतीने दिनांक सतरा रोजी तहसील कार्यालयासमोर सरकारच्या निषेधार्थ बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले आहे. गरजवंत मराठा समाजाने अंतरवाली सराटी ते मुंबईपर्यंत कोटीच्या संख्येने मराठा मोर्चा काढला. याची राज्य सरकारने दखल घेत ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्यांच्या रक्तनाते संबंधातील लग्ननाते संबंधाने निर्माण झालेले सगळे सोयरे यांची राज्य सरकारने अधिसूचना काढून कुणबी प्रमाणपत्र देणार असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वाशी येथे करोडोच्या संख्येने उपस्थित मराठा समाज व मनोज जरांगे पाटील यांना अधिसूचना देत विधानसभेचे अधिवेशन घेऊन सगळे सोयऱ्यांचा कायदा करू, तसेच मराठा समाजाच्या आंदोलकांवर राज्यभरात गुन्हे दाखल दोन दिवसात मागे घेण्याचे आश्वासन दिले होते. मात्र दिलेले आश्वासन राज्य सरकार पाळत नसून वेळ काढूपणा करत असल्याने मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी येथे गेल्या आठ दिवसापासून आमरण उपोषण सुरू केले आहे. उपोषणामुळे त्यांची प्रकृती खराब झाल्यामुळे राज्यभर सरकारविरोधात मराठा समाजात रोष व्यक्त होत आहे. मराठ्यांची नाराजी सरकारला परवडणार नाही हे सरकारने लक्षात घेऊन मराठा समाजाला दिलेले आश्वासन सरकार पाळत नसल्याच्या निषेधार्थ चाळीसगाव तहसील कार्यालयासमोर दिनांक सतरा रोजी सकल मराठा समाजाच्या वतीने सरकारच्या निषेधार्थ बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, आरक्षण आमच्या हक्काचे नाही कोणाच्या बापाचे, एक मराठा लाख मराठा तसेच सरकारच्या निषेधार्थ घोषणांनी परिसर दुमदुमला. तहसीलदार यांना मागणीचे निवेदन देण्यात आले. आंदोलनात गणेश पवार, प्रमोद पाटील, राजेंद्र पाटील, किशोर देशमुख, प्रदीप देशमुख, सुमित कापसे, प्रदीप मराठे, पी एन पाटील, भरत नवले, छोटू अहिरे, मुकुंद पवार, सतीश पवार, नंदकिशोर पाटील, किरण आढाव, समर्थ भोसले, विशाल सपकाळ, संतोष पाटील, संजय राठोड, कैलास देशमुख, धनराज मराठे, संजय हिरेकर, शिवाजी गवडी, कैलास पाटील, माणिक सोनवणे, प्रकाश गवडी, शरद कुंभार, संजय चौधरी, केशव गांगुर्डे, दिनेश सूर्यवंशी, विजय शितोडे यांच्यासह सकल मराठा समाजबांधव सहभागी झाले होते.
एस नाईन टीव्ही प्रतिनिधी चेतना देशमुख, चाळीसगाव.
आज माननीय जरांगे पाटलांच्या उपोषणाचा साधारणतः सातवा दिवस येऊन ठेपलाय, तरी देखील सरकार जाणून बुजून त्या ठिकाणी दुर्लक्ष करत आहे असं आमचं ठाम मत झालेलं आहे. जो आश्वासन नवी मुंबई वाशी येथे जरांगे पाटील आणि सर्व समर्थकांना त्या ठिकाणी समाजाला देण्यात आलं होतं, त्या आश्वासनाला मात्र या ठिकाणी कुठेतरी एक वेगळ्या पद्धतीनं त्याच्यापासून पळ सरकार काढत आहे असं या ठिकाणी आमचं स्पष्ट मत झालेलं आहे. आता याचा अधिवेशन वीस तारखेला जे घेत आहे त्यामध्ये एक नवीन मुद्दा, वेगळं आरक्षण मराठा समाजाला द्यायचं अशा प्रकारची पुन्हा भूमिका सरकार घेत आहे. होय, हरकत नाही घ्यायला, पण तत्पूर्वी त्याच ठिकाणी ते मंजूर होईपर्यंत किंवा त्याचा अध्यादेश किंवा त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टात वगैरे येणाऱ्या अडचणी त्या गृहीत धरून तोपर्यंत सगळे सोयरीचा जी आर मात्र लागू करावा हे जे आश्वासन दिलेलं होतं ते सरकारने पूर्ण करावं आणि मराठा योद्धा जरांगे पाटील यांच्या प्रकृतीची तात्काळ काळजी घेऊन त्या ठिकाणी तसा शब्द देऊन लेखी आश्वासन देऊन त्यांचं उपोषण सोडावं अशी आम्ही मराठा समाज बांधवांच्या वतीनं चाळीसगाव तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांच्या सकल मराठा समाजाच्या वतीनं विनंती करतो.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.